कसा झाला कमबॅक? कमबॅक कसा झाला फक्त सांगायचं. दोन मैदानं मोठी, तिथं असं समजलं आपल्या बकासूरला की बकासूर आता 2 नंबरच्या पायरा येतोय, मामा काय टॉपचं पैरं करेना ती, आणि टॉपचा पायरा केला तरी बकासूर पळणं झालाय. कसा का पळाला बकासूर? जो चिमण्या कुणाला हरत नव्हता तो चिमण्या टांग्यानं आज हरवलाय त्या चिमण्याला आणि दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला बकासूर काय चीज आहे, काय चीज आहे. 2 नंबरचा बैल घेतलाय आज बकासूरनं. बाकीची सगळी टॉपच्या पायऱ्यात होती, पण एकटाच असा बाबे बकासूर होता, तो 2 नंबरच्या पायऱ्यात होता आणि संबंध महाराष्ट्रानं बघितलंय बकासूर काय चीज आहे. उगीच त्याला आता आजपासून मी तर म्हणणार आहे, संबंध महाराष्ट्रानं म्हटलं पाहिजे, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज जसा रायफल आहे तसाच आपला बकासूर सुद्धा आहे. कारण ज्या त्या मैदानामध्ये जातो त्या मैदानामध्ये ते शोभा वाढतेच ते, कारण त्या बैलाचा इतिहासच तसा सांगतोय, सगळ्यांना माहित आहे काय बैल पळतो. आणि नक्कीच आज मैदानात सल्यूट सल्यूट आहे त्या बकासूरला. काय बोलावं त्या बकासूरबद्दल, जेवढं बोलावं तेवढं कमी. महाराष्ट्र केसरीचा मान मिळवलाय आपल्या बकासूरनं. काय किती किती करशील रे बाबा तू, तुझ्यासारखा बैल या जगात कुठेच नाही रे बाबा. तुला रोखणं कठीण आहे. असं वाटत होतं की बाबा तुला टॉपचं पैरं 2 मैदानात झाले तरी तू पळणं झाले, असं वाटलं की बाबा आरामानं बकासूर पळायला पाहिजे. नाही बाबा, तू थांबणार बैल नाही, तू खरंच उलट्या खोपडीचा बैल, लय खतरनाक बैल आहे तू. तो आमिर ड्रायव्हर म्हणतो तू उलट्या खोपडीचा बैल आहे बकासूर, हायच बैल खतरनाक. शब्द नाहीत शब्द. आज मैदान झालं आणि त्या मैदानात बकासूर काय कमबॅक केलाय बकासूरनं. गट सुट्टा, सेमी अर्जुनला पराभव केला. आणि आज गाड्या टॉपच्या गाड्या होत्या, एक भुंगा होता त्यामध्ये, कंदूरचा राजा होता आणि पब्लिकनं चिमण्या आणि साई, चिमण्या आणि साई हीच गाडी रोखायची होती, कारण ही गाडी रोखणं कठीण होतं, कारण की लय स्पीड आहे या गाडीला, एवढं स्पीड, कारण की पब्लिकनं तुम्ही बघितलं चिमण्यानं सेमी सुट्टा काढलाय. जसा बकासूरला सेमीला हरवला होता त्यानं तुम्ही बघितले मागच्या महाराष्ट्र केसरीच्या, हिंद केसरीच्या, महाराष्ट्र केसरीच्या मैदानात, सॉरी, त्या मैदानात कदमवाडीच्या बकासूरला पब्लिकनं पळून त्यानं हरवला होता. आणि आज तिथंच गाडी आली त्याची आणि मथुर आणि रुद्राला पराभव केला त्यानं. भलेही मथुरची गाडी फॉल झाली असेल, परंतु बकासूर नावाचं वादळ हे शांत होणार नाही. जरी एखाद्या बैलाने त्याला जरी पराभव दाखवला असतो, परंतु तो वचपा तो काढतोच आणि तो वचपा तो बदला. आपण एक बैलगाडी क्षेत्र आहे हे, इथं आपण एक वचपा म्हणजे एक त्याचा पराभवाचा तो बदला घेतलेला आहे. नाहीतर अर्थाचा अनर्थक करू नका कोणी, तर अगोदर सांगतोय, नाहीतर कसं होतंय बाकीचे लोक अर्थाचा अनर्थ करतात. काय बोलतोय हा, नक्कीच हा बोलतोय. खूप एक्साइटमेंट होती ज्यावेळेस बकासूर मैदान मारतो जिंकतो त्यावेळेस एक्साइटमेंट ही होतीच. सगळ्यांना माहित आहे बकासूर काय चीज आहे आणि त्यानं पुन्हा एकदा करून दाखवले की बैलगाडा क्षेत्रात त्याला मामा उगीच 2 दिवसाला आणि 3 दिवसाला का पळवतात हेच काही समजेना झाले. एवढा हसू मला येते आता, का कारण बी तर त्या पद्धतीचं आहे. काय त्या बैलाला वाटत सुद्धा होतं का? का आज मला काय स्पष्ट सांगतो तुम्हाला, फायनलला मला वाटत होतं भुंगा, किंवा चिमण्या या दोघांमध्येच फायनल, दोघात काहीतरी नाही कोणतरी नेणार, कारण त्यांना स्पीड पण तसंच होतं सेमीला गट्टाला. पण काय कधीही न समजणारा विषय म्हणजे बकासुरच बरं का. माणसं अभ्यास करून येतात त्याचा, पण पायरा वेगळाच येतो. सगळ्यांना वाटलेलं बकासूर आणि चिमण्या ही जोडी पाळणार आहे आणि मामाने तर वेगळाच पायरा मैदानात आणला दुर्गा नावाचा, आणि त्या दुर्गाला आज पुन्हा एकदा महाराष्ट्रात चर्चेत आणला. नक्कीच हा एकमेव असा नंदी आहे बैलगाडा क्षेत्रातला जो 2 नंबरचा बैल घेतो आणि त्याला महाराष्ट्रात उजेडात आणतो, असा एकमेव बैल देव आपला बकासूर. बकासूर काय या बैलाबद्दल कितीही बोललं तरी कमी आहे, कौतुक कितीही करावं तेवढं कमी आहे. आणि नक्कीच महाराष्ट्र केसरीच्या मैदानात आज एक नंबर तो एक नंबरच असतो. गुलाल हा सगळ्यांसाठी असतो. जे गरीब लोक असतात, ज्यांचा बैल कधी गुलालामध्ये नसतो, त्यांना गुलाल महत्त्वाचा असतो. परंतु बकासूरला गुलाल तर काय सवय झालेली आहे, परंतु ती एक प्रतिष्ठापनाला लागलेली बकासूरची. एक 2 मैदानं झाली टॉपची, त्या मैदानात बकासूरला आपल्या पराभव स्वीकारावा लागला होता. सगळ्यांनी बकासूरला असं समजलं बकासूरला एवढा वय झाले. मी सुद्धा म्हणलेलो बकासूरचा आता वय होत आलेला आहे, बकासूरला गॅपने आरामाने पळवा, पण नाही, बकासूरचा अंत हा फक्त मामांनाच माहित आहे. उगीच त्याला काढला नाही आणि गुपित पायरा ठेवला. खरंच कौतुक करावं एवढं कमी. आणि चिमण्याचं पण कौतुक करतोय मी, कारण चिमण्या अमित भाडे यांचा एक मोठा आणि नामांकित बैल आहे, दिसतोय असा पण नाही. आणि नक्कीच ही बकासूर आणि चिमण्याची जोडी लवकरात लवकर दिसावी एवढंच माझं मत आहे. आणि बकासूर आणि दुर्गाला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि एक स्पायडर नावाचं वासूर आहे, त्याला एक शुभेच्छा देतो, कारण त्या बैलानं टॉपची होती, त्यात तो गुलाल मिळवला आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हो बकासूर.